Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून, हातपाय मोडून मृतदेह ठेवला पेटीत. मांगले येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथे चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा गळा आवळून खून केल्याची घटना उघडकीस आली. एवढेच नाही तर संशयिताने खुनानंतर मृतदेह विद्युत पंपाच्या पेटीत घालून ठेवल्याचे समोर आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. प्राजक्ता मंगेश कांबळे, वय वर्ष 28 असं मृत महिलेचे नाव आहे. खून केल्यानंतर संशयित पती मंगेश चंद्रकांत कांबळे, राहणार मांगले, मूळ राहणार कोकरूड, स्वतःहून पोलिसात दुपारी हजर झाला. त्यानंतर मंगेश व प्राजक्ताचा 8 वर्षापूर्वी आंतरजातीय प्रेमविवाह झाला आहे असे स्पष्ट झाले. आरोपी मंगेशचा भाऊ निलेश आणि त्याची आई गेल्या 15 वर्षापासून मांगले येथे वास्तव्यास आहेत. मांगले वारणानगर रस्त्यावर ज्योतिबा मंदिरासमोर रामचंद्र वाघ यांच्या घरात ते भाड्याने राहतात. 4 दिवसापूर्वी मंगेश, त्याची पत्नी प्राजक्ता व 6 वर्षाचा मुलगा शिवम, 3 वर्षाची मुलगी शिवन्या मुंबईहून आई आणि भावाकडे राहायला आले होते. आज सकाळी भाऊ निलेश आणि आई देववाडी येथे गेले होते. दरम्यान सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास पती पत्नीमध्ये वाद झाला होता. तो वाद विकोपाला जाऊन मंगेशने प्राजक्ताचा ओढणीने गळा आवळून खून केला. त्यानंतर बाजूच्या खोलीत ठेवलेल्या विद्युत पंपाच्या मोडक्या पेटीत हातपाय मोडून मृतदेह घालून झाकून ठेवला अशी माहिती पोलिसांना दिली. खोलीला बाहेरून कुलूप घालून भाऊ निलेश याला फोन करून मी शिराळ्याला जाणार आहे, गाडी घेऊन ये असा निरोप दिला. भाऊ निलेश देववाडीतून मांगलेत आल्यानंतर मंगेशने भावाकडून गाडी घेऊन तो शिराळ्याकडे निघून गेला. याच दरम्यान मंगेशचा 6 वर्षाचा मुलगा शिवम दारातच रडत होता. त्यावेळी निलेशने त्याला समजावून काय झालं असं विचारलं असता 6 वर्षाच्या शिवमने मम्मी पप्पांचं दोघांचं भांडण होऊन पप्पांनी आईला मारून खोलीत ठेवल्याचे सांगितले. निलेशने देववाडी येथील बहिणीला आणि तिच्या पतीला बोलावून घेतले. मंगेशला फोन करून गोरक्षनाथ मंदिराजवळ थांब, आम्ही येतो म्हणून सांगितले. त्यानंतर गोरक्षनाथ मंदिराजवळ जाऊन सविस्तर माहिती विचारल्यानंतर त्याने खून केल्याचे सांगितले. त्यानंतर या तिघांनीही त्याला आम्हाला त्रास होईल, तू पोलीस स्टेशनला जाऊन माहिती दे असं सांगितलं. त्यानंतर तो स्वतः शिराळा पोलिसात हजर झाला. दुपारनंतर घटनेची माहिती मिळाल्यावर ज्योतिबा मंदिराशेजारी वाघ याच्या घरासमोर लोकांनी गर्दी केली. शिराळा पोलिसांनी मयत प्राजक्ताच्या आईला व इतर नातेवाईकांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शिराळा येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला. याबाबत मयत प्राजक्ताची आई रंजना अर्जुन चांदणे, वय वर्ष 45, राहणार कोकरूड यांनी शिराळा पोलिसात फरियाद दिली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी शिराळा येथे भेट देऊन घटनेची माहिती घेतली. पुढील तपासाबाबत मार्गदर्शन केले. अधिक तपास शिराळा पोलीस ठाण्याचे निरीक्षक सिद्धेश्वर जंगम हे करीत आहेत.